नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. आज दिनांक 12 मे 2025. बाजार समिती अहमदपूर आवक 916 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्रा 4269, जास्तीत जास्त 4426 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक 424 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्रा 4245, जास्तीत जास्त 4291 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 25 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्रा 4100, जास्तीत जास्त 4251 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 8797 क्विंटल, कमीत कमी 3400, सरसंद्राई 4330, जास्तीत जास्त 4450 रुपये क्विंटल. बाजार समिती ओसा या ठिकाणी आवक 640 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्राई 4279, जास्तीत जास्त 4347 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.